तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला संग्राम आणि Nikkiचं खूप मोठं भांडण होताना दिसणार आहे आणि हे भांडण आपल्याला नॉमिनेशन टास्कपासून सुरू होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मी घेऊन आलो बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला नॉमिनेशन टास्क बघायला मिळणार आहे आणि या नॉमिनेशन टास्कनंतर आपल्याला खूप मोठं भांडण बघायला मिळणार आहे संग्राम आणि Nikkiमध्ये. आणि या संग्राम आणि Nikkiच्या भांडणामध्ये अरबाजसुद्धा पडताना दिसणार आहे आणि बाकीचे लोक फक्त मजा घेणार आहे, कारण संग्राम जेव्हापासून आलेला आहे तेव्हापासून शांतच आहे आणि भरपूर लोकांना असे वाटते की संग्रामने आता उठायला पाहिजे आणि टास्क परफॉर्म करायला पाहिजे. आणि मित्रांनो, आजच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला संग्राम भाऊ टास्क परफॉर्म करताना दिसू शकतो, कारण नॉमिनेशन टास्कमध्ये त्यांची टीम विजेता होताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, इथे असून दिसून येते की Nikki आणि अरबाज इथे नॉमिनेट झालेले आहे, म्हणून ते संग्रामवरती एवढे जास्त चिडले की आता संग्रामला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. आणि ते संग्राम असे बोलताना दिसत आहे की तुम्ही तुमच्याच मधला एक ना एक कधी कंटेस्टंट बाहेर काढून राहिले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की नॉमिनेशन टास्कमध्ये Nikki आणि अरबाजचा परफॉर्मन्स वीक राहील की स्ट्रॉंग? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.